आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरात एक अनोखा रिसेप्शन सोहळा पार पडलाय. अंध असलेल्या वधू आणि वराने आंतरजातीय विवाह केल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्याच्या पुढाकारातून त्यांच्यासाठी हा खास रिसेप्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. वधूवराला शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातील अंध बांधवांसह राहाता परिसरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मंडळी देखील आवर्जून उपस्थित होती. हिंगोली जिल्ह्यातील शिवाजी मुरकटे आणि आशा चाटसे हे दोघेही दृष्टीहीन. बालपणापासून असलेल्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि दोघांनी विवाह बंधनात अडकण्याचा निर्णय घेतला. BA शिक्षण झालेला शिवाजी अहिल्यानगर येथे MIDCत काम करतो, तर आशा ही पुणे येथे MAचे शिक्षण घेत आहे. मात्र आधीच समाजातून दुर्लक्षित असलेल्या दृष्टीहीनांना देखील जात आडवी आली. समाजाची आणि कुटुंबियांची बंधने जुगारत दोघांनीही आपल्या अंध सहकाऱ्यांच्या पुढाकारातून 21 जून रोजी आळंदी येथे विवाह केला. समाजातील दानशूर व्यक्ती पुढे सरसावल्या आणि त्यांनी या दाम्पत्याला संसारोपयोगी वस्तू भेट दिल्या. राहाता येथील प्रसिद्ध असलेल्या सिद्धसंकल्प मंगल कार्यालयातील शिवाजी आणि आशा यांच्या खास रिसेप्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सामाजिक बांधिलकी जपत मंगल कार्यालयातून आणि भोजनाची व्यवस्था देखील कार्यालयाच्या मालकांनी मोफत उपलब्ध करून दिली होती. शिवाजी आणि आशा यांना भावी सहजीवनाच्या शुभेच्छा देण्यासाठी नगर आणि नाशिक जिल्ह्यातील अंध बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहाता परिसरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून या सोहळ्यासाठी हजेरी लावत वधूवरांना आशीर्वाद दिले.
माझं नाव शिवाजी मुरकुटे आणि हिचं नाव आशा चाटसे. आम्ही हिंगोली जिल्ह्यातले आहे.
आणि एका शाळेमध्ये होतो लहानपणापासून, म्हणजे आतापर्यंत एकत्रच आहोत.
पहिलीपासून आमचं पूर्ण शिक्षण एकत्रच झालेलं आहे.
तुम्ही दोघंही अंध आहात, मग कसा संसार करण्याचा निर्णय कसा घेतला तुम्ही, काय?
आता मी MIDCमध्ये काम करतो. छोटासा पेमेंट मिळतो मला 10-15 हजार, त्याच्यात आम्ही सुरुवात करू शकतो.
मग आज या ठिकाणी तुमचा रिसेप्शन सोहळा संपन्न होतोय. अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. तुमचे बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित. काय आनंद वाटतो?
आता
आम्हाला खूप आनंद होतोय.
एकच मिनिट.
आम्हाला आता आमच्या बालपणीचा म्हणजे जे मित्रमैत्रीण होतो त्याचा असं लग्नामध्ये रूपांतर झालं. असा एवढा आनंद झाला की पुढं काय बोलावं हेच कळत नाही आम्हाला.
आहे आणि तू काय करतेस शिक्षण?
माझं नाव आशा मदन चाटसे. मी आता MA second इयरला आहे. पुण्यामध्ये वाडिया कॉलेजला असते.
मग तुमचा कसा सगळ्या विवाह बंधनात कसे अडकला तुम्ही आणि आज इथे रिसेप्शन सोहळा संपन्न होतोय, काय आनंद होतो?
आम्हाला खूप आनंद होतोय. म्हणजे आम्ही कधी एक्सेप्ट पण नव्हतं केलं, अपेक्षित पण नव्हतं की एवढा मोठा आमचा कार्यक्रम होईल, पण तो तुमच्या सगळ्यांच्या मदतीने झाला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय.
आज या ठिकाणी एक अनोख्या पद्धतीचा विवाह सोहळा संपन्न झाला आहे. काय नेमकं याची सगळी स्टोरी आहे, काय सांग?
त्याची स्टोरी अशी साहेब की ही जे दोन आपण आज यांचा विवाह लावला, हे दोघेही हिंगोली जिल्ह्यातले आहेत आणि पहिलीपासून अंधशाळेत ते तिथं शिकले. परंतु आपल्याकडं काळापरत्वे अजून थोडं या मनामनाने जरी मिलन झालं तरी आपण ज्या काही आपल्याकडे जातीपातींचा हा आहे, तर यांना घरच्यांचा विरोध असताना परंतु एकच बेस की आपल्याला आपल्या देशाच्या घटनेने 18 वर्ष पूर्ण झाल्यावर स्वतः व्यक्तीला लग्न जे काही व्यवहार करायचे पूर्ण अधिकार दिले. त्या अनुषंगाने मयुरी आणि महेश हे दोघंही पण 2-3 वर्षापूर्वी असेच एकत्रित आंतरजातीय विवाह केला आणि ते बरोबरच राहतात. ती मुलगी आशा ही तिची मैत्रीण आणि तिने आम्हाला सांगितलं का मला वडिलासारखं मानते की पप्पा आपल्याला अशा अशा या मुला मुलींचं लग्न करायचं तर आपल्याला काय करता येईल. मग आपण राहत्यातले तुमच्यासारख्या मान्यवरांच्या माध्यमातून आपण त्यांना कपडे लत्ते जे काही आवश्यक आहे ते मिळवून ते लग्न आम्ही 21 तारखेला आळंदी येथे आळंदी विवाह संस्था म्हणून आहे त्यांच्यामार्फत लावलं. तिथे काही फी घेतात, पण सुदैवाने आमच्याकडून त्या संस्थेने एक रुपयाही घेतला नाही. नंतर आता यांचं लग्न लावलं, परंतु एक काहीतरी यांना आनंद मिळावा, आम्ही लग्न विवाहित झालो. मग मी इथे आपले दिलीप भाऊंना नेहमीच आम्ही कशाने कशाच्या माध्यमातून इथं कार्यक्रमाच्या साठी विनंती करतो. त्यांना येऊन शनिवारी भेटलो आणि त्यांना सांगितलं भाऊ असा असा आपण हा विवाह पार पाडला आहे, परंतु यांचे काही मित्रपरिवार काही तुमच्या आमच्यासारखे यांच्या उपस्थितीमध्ये यांना आपला यांचं आपण हे विवाह संपन्न झाल्याचं स्वागत समारंभाचा कार्यक्रम ठेवू. भाऊंनी मान्यता दिली. किती लोक येतील, मला येतील मग आमचे 5, 50, 60, 70 काहीतरी, त्यांना एक आनंद मिळेल. आणि भाऊंनी स्वीकारलं, त्यांनी लगेच आम्हाला हे आजची तारीख दिली का कालपासूनच मुक्कामाची व्यवस्था होती. जेवण, चहा, पाणी, नाश्ता, काय जेवण म्हणलं भाऊ तुमच्या याने द्या. त्यांनी त्यांच्याप्रमाणे मेनू ठरवलं आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज आपण हा विवाहाचा समारंभ म्हणजे स्वागत समारंभ पार पाडत आहोत.
विवाह सोहळा घडून आणण्यासाठी तुम्ही मोठे प्रयत्न केले, नेमके काय अडचणी होत्या आणि मग कसा मार्ग त्यातून काढला?
तर मी लोखंडे ज्ञानेश्वर, नवरदेव हा माझा विद्यार्थी आहे आणि मला समजलं की हे आंतरविवाह आहे म्हणून ह्याच्यामध्ये खूप अडचणी येतील हे मी जाणून होतो. तरी देखील या विद्यार्थ्याचं गाव हे हिंगोली आहे. त्या हिंगोलीमध्ये मी स्वतः जाऊन त्यांच्या आईवडिलांची समजूत काढली, सांगितलं, व्यवस्थित समज दिली की अपंग ही एकच जात आहे. तर या विवाह पूर्णतेसाठी तुम्ही मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका ठेवू नका. यांचं जे आयुष्य आहे ते व्यवस्थित सुखी आणि समाधानाचं होईल. दोघांची एकमेकाशी सहमत आहे. तुम्ही आनंदी राहा आणि त्यांनाही आनंदी ठेवा. बरंचसं काय त्यांना सांगून मी त्यांना या विवाहासाठी तयार केलेलं आहे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre राहाता harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.